बहुचर्चित वन नेशन वन इलेक्शन विधेयकाला आज केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. आता हे विधेयक पुढील आठवड्यात सभागृहात येण्याची शक्यता आहे. याबाबत संयुक्त संसद समिती स्थापन करून सर्व राजकीय पक्षांच्या सूचना विचारात घेतल्या जातील आणि त्यानंतर संसदेच्या हिवाळी अधिवेशनातच हे विधेयक मंजूर करून घेतलं जाईल अशी चर्चा आहे. त्यामुळं एक देश एक निवडणूक ही संकल्पना भारतात सत्यात येऊ शकते.
विविध राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं आचारसंहिता जारी होते आणि विकास कामांवर मर्यादा येतात. शिवाय प्रशासकीय पातळीवर प्रचंड वेळ आणि पैसा वाया जातो. अशावेळी एक देश-एक निवडणूक ही संकल्पना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडली आहे. यापूर्वी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या समितीपुढं या संकल्पनेचं सादरीकरण होऊन कोविंद समितीनं सरकारला अहवाल सादर केला होता. त्यानुसार देशातील निवडणुका दोन टप्प्यात घ्याव्यात अशी शिफारस कोविंद समितीनं केली आहे. पहिल्या टप्प्यात लोकसभा विधानसभा निवडणुका एकत्र होतील, तर दुसऱ्या टप्प्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याची शिफारस करण्यात आली आहे. वन नेशन वन इलेक्शन या विधेयकाला आज केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली. त्यामुळं या विधेयकाचा पुढचा प्रवास आता सुरू झालाय. पुढील आठवड्यात हे विधेयक सभागृहात चर्चेला येण्याची शक्यता आहे. त्यापूर्वी संयुक्त संसदीय समितीकडे हे विधेयक पाठवलं जाईल आणि सर्व राजकीय पक्षांच्या सूचना मागवल्या जातील. त्यानंतर याच अधिवेशनात हे विधेयक मंजूर करण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. त्यातून मोदी सरकार आणखी एक उद्दिष्ट गाठणार असून एक देश-एक निवडणूक विधेयक देशाच्या राजकीय आणि प्रशासकीय पटलावर महत्त्वाचं ठरणार आहे.